हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे वेळ अमावस्या स्पेशल भजीची रेसिपी. तर आता तुम्हाला वाटत असेल ताई वेळ अमावस्या तर होऊन गेलेली आहे आणि आता तुम्ही ही रेसिपी करत आहात. तर त्याचं असं झालं की योगायोगाने माझ्याकडे भजीचं सर्व साहित्य उपलब्ध होतं आणि मी घरी खाण्यासाठी भजी बनवणार होते. तर मला वाटलं की तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी, जेणेकरून ज्यांना भजी कशी बनवतात हे माहिती नाही त्यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ थोडासा मदतकारी होईल. म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूयात. तर भजीसाठी खूप सारं साहित्य आपल्याला इथे लागतं, हे पहा. तर एक एक करून मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे की भजीसाठी आपण काय काय वापरतो. तर इथं मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, छान खुडून घेतलेली आहे कोळे कोळे पानं. आणि त्यानंतर कांद्याची पात आहे, ही पण एक जुडी घेतलेली आहे. त्यानंतर इथं टोमॅटो घेतलेले आहेत दोन, गाजर, वांग, त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता आणि वरण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर हरभऱ्याचे सोले आहेत आणि वटाण्याचे पण सोले आहेत. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत, तुरीचे सोले आहेत हे. तर इथं मला हिरवे तुरीचे सोले भेटलेले नाहीत म्हणून मी वाळलेल्या तुरी रात्री भिजत घातल्या होत्या. त्यानंतर इथं घेतलेली आहे चिंच, इथं घेतलेलं आहे मी लसूण आणि अद्रक याची पेस्ट केलेली आहे, म्हणजे अतिशय बारीक पण नाही, थोडंसं जाडसर मी ठेवलेलं आहे. आणि हे आहे फक्त लसणाची पेस्ट, ही अद्रक लसणाची पेस्ट बाजूला आणि ही लसणाची पेस्ट आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला आहे, त्यानंतर मीठ, हळद, लाल तिखट, जिरे आणि मोहरी, एवढं साहित्य आपल्याला भजीसाठी लागतं. हे पहा. आता यामध्ये तुम्ही गाजर आणि वांग हे स्किप पण करू शकता. तर फ्रेंड्स, दहा माणसांसाठी मी ही भजी बनवत आहे, तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला समजून सांगते. तर इथं मी मेथीची एक जुडी घेतलेली आहे, कांद्याची पात पण एक जुडी घेतलेली आहे, दोन टोमॅटो, त्यानंतर पाव किलो वरण्याच्या शेंगा आहेत आणि कोथिंबीर आपल्या गरजेनुसार. त्यानंतर एक मोठी वाटी वटाण्याचे आणि हरभऱ्याचे सोले मी घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी तूर घेतलेली आहे म्हणजे तुरीचे सोले. त्यानंतर आता यापैकी आपल्याला चार पाच चिंच पुरेसी आहे. आणि इथं मी लसूण घेतलेला आहे, दोन तीन गड्डे घेतले होते लसणाचे, तर त्याचं मी अद्रक लसूण पेस्ट बाजूला केलेली आहे आणि नुसता लसूणची पेस्ट बाजूला ठेवलेली आहे. तर इथं आणि त्यानंतर आपल्या गरजेनुसार आपण मीठ, हळद, लाल तिखट, मोहरी, जिरे वगैरे आपण टाकणार आहोत साहित्य. तर चला आता पटकन आपण रेसिपी सुरू करूया. तर सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, ही चिंच स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यानंतर शेंगदाणे पण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही आपल्याला पाण्यामध्ये उकळत ठेवायचं आहे आणि उकळून ते आपल्याला थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. तर ही प्रोसेस तुम्ही म्हणजे तुम्हाला जर भजी एक दोन तासांनी बनवायची असेल तर त्याच्या अगोदरच तुम्ही ही बनवून ठेवू शकता, जेणेकरून ते थंड होईल. ठीक आहे. तर फ्रेंड्स, इथे मी शेंगदाणे धुवून घेतलेले आहेत, आता आपण ह्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर चिंच पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चिंच नेहमी स्वच्छ धुवूनच आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण हे पाणी आपल्याला भजीमध्ये वापरायचं आहे, म्हणून चिंच आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून तुम्ही उकळत ठेवायचे आहेत.
आता तुम्हाला जर भज्जीमध्ये आंबटपणा जास्त आवडत असेल तर तुम्ही चिंचेचं प्रमाण वाढवू शकता, परंतु जास्त आंबट झालेली भजी चांगली लागत नाही, त्यामुळं आणि चिंच मोठे आहेत म्हणून मी चार चिंच इथं उकळायला ठेवलेले आहेत. तर हे छान आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपण जे बाकीचे तुरीचे सोले आहेत आणि वटाण्याचे सोले आहेत ते पण स्वच्छ धुवून शेवटी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडंसं पाच दहा मिनिट ते पण उकळून घेणार आहोत आणि गॅस बंद करून हे थंड करायला ठेवायचं आहे. तर फ्रेंड्स, आपली चिंच आणि सोले इथे छान उकडलेले आहेत, हे पहा. तर आता आपण यातली चिंच बाजूला काढायची आहे अलगदपणे, कारण याचं टर्फल जे आहे ते यामध्ये पडण्याची शक्यता असते. चिंच आपण अलगद बाजूला काढून हे थंड करण्यासाठी म्हणजे चिंच थंड करण्यासाठी ठेवून देऊया. चला तर फ्रेंड्स, चिंच थंड झाल्याच्या नंतर आपल्याला चिंचेवरचं हे टर्फल जे आहे ते बाजूला करायचं आहे आणि मधला पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ही चिंच आपण थंड झाल्याच्या नंतर ती प्रोसेस करणार आहोत. चिंच थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर फ्रेंड्स, भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर मला थोडंसं वरण्याच्या शेंगा निबर वाटत आहेत म्हणून मी याला थोडंसं पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. आता तुम्ही जर कवळ्या शेंगा असतील तर बाकीच्या भाज्यांसोबत तुम्ही तेलामध्ये ह्या शेंगा टाकू शकता, परंतु थोडं निब्बर असतील तर ज्यावेळेस आपण शेंगदाणे उकडून घेतो, शेंगदाणे आणि चिंच त्यामध्येच उकडून घेतलं तरी चालतं. मी त्यावेळेस विसरले म्हणून याला मी सेपरेट आता पाण्यामध्ये एक उकळी येऊ देणार आहे. तर फ्रेंड्स, आपली चिंच इथं थंड झालेली आहे. आपण याचा पल्प काढून घेऊयात. असं टर्पल आपल्याला बाजूला करायचं आहे आणि यातला पल्प आपल्याला बाजूला काढायचा आहे. याचा टर्पल अजिबात या पल्पमध्ये येता कामा नये, कारण हे खूप मग भजीमध्ये आपल्याला कचकच लागतं. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने पाणी टाकून आपल्याला हा चिंचेचा पल्प तयार करायचा आहे. तर आपण शेंगदाणे आणि चिंच उकडून घेतलेली होती, त्याचं हे पाणी आहे. तर यामध्ये सुद्धा चिंचेचा आंबटपणा उतरलेला असतो. तर भजी करत असताना फोडणीमध्ये आपल्याला अगोदर हे पाणी टाकायचं आहे आणि मग टेस्ट करून आंबटपणा किती आहे काय नाही हे टेस्ट केल्याच्या नंतर आपल्याला हा पल्प टाकायचा आहे. जर एकदमच तुम्ही हा सगळा पल्प टाकला तर चिंच भजीमध्ये चिंचेचा आंबटपणा हा जास्त. तर फ्रेंड्स, फोडणी करण्याच्या अगोदर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, मी इथं ठेवलेलं आहे आणि हे पाणी गरम होईपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. तर मी इथं मोठं असं पातेलं ठेवलेलं आहे. हे पातेलं जाड आहे असं चांगलं. तर आपल्याला अशा पद्धतीचंच भजी करताना जाड पातेलं आपल्याला वापरायचं आहे आणि थोडंसं मोठं पातेलं वापरायचं आहे, जेणेकरून आपली भजी ह्याच्यामध्ये छान शिजेल. तर आता याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर भजीसाठी आपल्याला थोडं जास्त तेल घ्यायचं आहे, कारण आपल्या सर्व भाज्या यामध्ये छान परतायला पाहिजेत.
तर फ्रेंड्स, मी सहा माप तेल याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे पहा, आपल्याला थोडंसं जास्त तेल घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर छानपैकी फोडणी करून घेऊयात. तर फ्रेंड्स, आपलं तेल छान तापलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे. तर लगेच यामध्ये आपल्याला अद्रक लसूण असलेली पेस्ट टाकायची आहे. लगेच यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. यानंतर आपण कांद्याची पात टाकणार आहोत. कधी पण आपल्याला कांद्याची पात ही सुरुवातीला टाकायची आहे, कारण कांद्याची पात ही थोडीशी जाड असते. आणि त्यानंतर आपण मेथीची भाजी टाकणार आहोत. त्याला थोडंसं पाच मिनिट झाकण ठेवून आपण वाफ येऊ देऊ. तर आपली कांद्याची पात छान मऊ झालेली आहे. आता लगेच यामध्ये आपण मेथीची भाजी टाकूया. तर यामध्ये आपण मीठ टाकूयात. आपल्या भाज्या छान मऊ होतील मिठामुळं. तर फ्रेंड्स, एकदा पाहूया आपण भाज्या हम्म छान मऊ झालेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला यातच गाजर आणि वांग टाकायचं आहे. परत आपण याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिट आणखी शिजू देणार आहोत. तर फ्रेंड्स, पाच मिनिट झाले, पाहू आपण. तर आता आपल्याला यामध्ये लाल तिखट, थोडासा लसणाची आपली पेस्ट आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हा कच्चा लसूण आपल्याला याच्यामध्ये असा टाकायचा आहे. त्यानंतर लाल तिखट. आता लाल तिखट आपल्या गरजेनुसार, आपल्या म्हणजे कुणाला तिखट आवडते, कुणाला सपक आवडते, त्यानुसार आपल्याला प्रमाण टाकायचं आहे. तर इथं मी पाच चमचे लाल तिखट टाकलेलं आहे.
त्यानंतर हळद, हळद एक चमचा टाकलेली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला दोन तीन चमचा आहे. छान भाजीला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तर फ्रेंड्स, पाच मिनिट झालेले आहेत. आपण परत एकदा हे चेक करूया आपल्या भाज्या कशा झालेल्या आहेत. छान तेल सुटत आहे, हे पहा बाजूनी. एकदा हलवून घेऊयात छान. तर फ्रेंड्स, आता यामध्ये आपण हे आपले सगळे सोले टाकून घेऊयात. छान परतून घ्यायचंय. परत एकदा याच्यावरती पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात. तर फ्रेंड्स, पाच मिनिट झालेले आहेत. आपण प्लेट उघडून पाहूयात. आता या स्टेपला आपण आपल्या वरण्याच्या शेंगा ज्या उकडलेल्या होत्या त्या टाकूयात, कारण त्या उकडलेल्या असल्यामुळे पटकन ह्याच्यामध्ये गाळ होतील म्हणून त्याला मी शेवटी टाकत आहे. दोन मिनिट आता फक्त याला आपण छान परतून थोडंसं प्लेट ठेवून वाफ येऊ देऊयात आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात. तर फ्रेंड्स, दोन मिनिट झालेले आहेत. आता एकदा आपण छान परतूयात आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर फ्रेंड्स, आपण चिंच आणि शेंगदाणे उकडायला ठेवलेलं जे पाणी होतं ते पाणी अगोदर यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला गरम करायला ठेवलेलं पाणी टाकायचं आहे. आता आपल्या हिशोबाने आपल्या प्रमाणानुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता या स्टेपला तुम्ही याच्यामध्ये तिखट मीठ टेस्ट करून पाहू शकता आणि गरजेनुसार आपण याच्यामध्ये तिखट आणि मीठ वाढवू शकतो. तर फ्रेंड्स, मी टेस्ट करून पाहिलंय, एकदम थोडासा आपल्याला चिंचेचा पल्प यामध्ये टाकायचा आहे. अगोदरच चिंचेचा आंबटपणा त्यामध्ये छान उतरलेला आहे. एकदम थोडंसं नॉर्मल मी हे पाणी टाकणार आहे, बस एवढं पुरेसं आहे. तर फ्रेंड्स, छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ हटणार आहोत. तर पूर्ण हे आपल्याला घट्ट होईपर्यंत यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर फ्रेंड्स, आता यावरती आपण झाकण ठेवून याला मंद गॅसवरती छान शिजू देऊयात पाच ते दहा मिनिट. तर फ्रेंड्स, असं मध्ये मध्ये आपल्याला प्लेट काढून याला हलवायचं आहे, कारण हे बुडाला लागण्याची शक्यता असते.
परत आणखी पाच मिनिट आपण प्लेट ठेवून शिजवून घेऊयात. तर फ्रेंड्स, आपले पाच मिनिट इथं झालेले आहेत आणि आपली भजी पण छान तयार झालेली आहे. पहा, बघा किती मस्त झालेली आहे. अशी घट्ट आपल्याला भजी करायची आहे. तर फ्रेंड्स, तयार आहे आपली मराठवाड्याची स्पेशल आणि लातूर जिल्ह्याची फेमस वेळ आमुशेला केली जाणारी भजी. पहा किती सुंदर झालेली आहे. तर ही भजी आपण बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबतही खाऊ शकतो. तर माझी ही रेसिपी फॉलो करून तुम्ही ही अशी मस्त भजी बनवा. मस्तपैकी ताक किंवा आंबीलसोबत भजीचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.